श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज पंधरा जानेवारी आहे आणि आज किंक्रांत आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच kardin साजरा केला जातो. किंक्रांतीला kar, करदिनी असं देखील म्हटलं जातं. करीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. kar हा दिवस वाईट नसून या दिवशी फक्त कुठले शुभ कार्य हे करायचे नसतात. नवीन कामाची सुरुवात करायची नसते. जर का आपल्या घरात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा साठलेली असेल, पैसा टिकत नसेल, कोणतंही शुभ कार्य घडून येत नसेल, घरात वाद होत असतील, भांडणं होत असतील, सारखं आजारपण येत असेल तर बघा या सर्व गोष्टींसाठी आज करीच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करीच्या दिवशी केला जातो. करीच्या दिवशी आपल्या घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही बाहेर काढून टाकण्यासाठी हा उपाय किंक्रांतीला केला जातो. किंक्रांत kar म्हणजेच बघा आपल्या पाठीमागं असलेली दरिद्रता, आपल्या पाठीमागं लागलेली किरकिर ही बाहेर काढून टाकण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या दिवशी जर का आपण हा उपाय आवर्जून केला तर आपल्याला नक्कीच आपल्या घराची, मुलांची भरभरून प्रगती होणार आहे. घरातली नकारात्मकता, वाईट बाधा घरातनं बाहेर निघून जाणार आहे. बघा, करीच्या दिवशी आपल्याला कोणाशी भांडणं करायचे नाही, घरात देखील मोठ्याने बोलायचं नाही, घरात क्लेश वाद करायचा नाही. जरी समोरची व्यक्ती आपल्याला कितीही बोलत असेल किंवा बोलायला भाग पाडत असेल तरी देखील आज आपण चुकूनही कोणाशी वाद घालू नये, कारण ही किरकिर वर्षभर आपल्या पाठीमागं लागत असते. kar हा दिवस अशुभ नसून या दिवशी आपल्याला फक्त काही गोष्टींचं पालन करायचं असतं. आता उपाय आपल्याला काय करायचा आहे, कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि कोणत्या पद्धतीने या वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला सर्वात अगोदर आज करीच्या दिवशी आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं जाडं मीठ आणि थोडंसं गोमूत्र टाकून याने आपल्या घरातील सर्व फरशी पुसायची आहे. कानेन कोपरे आपल्याला पुसून घ्यायचे आहे. बघा, कान्या कोपऱ्यात धूळ साठलेली असते, त्याच ठिकाणी नकारात्मक ऊर्जा ही साठलेली असते आणि याच नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या घरात वाद, क्लेश होऊ शकतात किंवा एखाद्याला किंवा मुलांना आजारपण देखील येऊ शकतं. तर आपल्याला आज पाणी फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि गोमूत्र टाकून फरशीही पुसून घ्यायची आहे. तर हे एक काम आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे.
त्यानंतर बघा, आज तुम्ही उंबरठ्यावर हळदीचं लेपन करू शकतात, छान सुंदर अशी रांगोळी काढू शकतात, तुमचा मुख्य दरवाजा तुम्ही सुशोभित करू शकतात. त्यानंतर हा जो उपाय आपण करणार आहोत हा उपाय आपण आपल्या घरासाठी करत असतो, त्यामुळे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस हा उपाय आपण दहा अकरा वाजेपर्यंत करू शकतो. शक्य झाल्यास तुम्ही सात साडेसात वाजेनंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी सर्वात अगोदर तुम्हाला काळे तीळ लागणार आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि थोडंसं जाड मीठ घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या उजव्या हातात काळे तीळ घ्यायचे आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि जाड मीठ घ्यायचं आहे. आपण हे उपाय करतो, या उपायासाठी जाड मिठाचाच आपल्याला वापर करायचा आहे. आपण घरात जाड मीठ आणून ठेवू शकतो आणि प्रत्येक वेळेस आपण ते उपायासाठी वापरू शकतो. आता जाड मीठ नसेलच तर तुम्ही तुमच्या घरात असलेलं बारीक मीठ घेतलं तरी चालेल. बघा, ह्या ज्या काही वस्तू आहेत या सर्व वस्तू नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. ह्या वस्तू नकारात्मक गोष्टींचा नाश करतात, त्यामुळे आपण ह्या वस्तूंचा वापर करायचा आहे. या वस्तू आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहे, आपली उजव्या हाताची मूठ बंद करायची आहे आणि आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. बघा, देवघरासमोर ज्यावेळेस तुम्ही बसतात त्यावेळेस तुमच्या घराचा दरवाजा हा तुम्हाला उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, तुम्हाला धूप दीप करून घ्यायचा आहे, तुळशीला दिवा अगरबत्ती लावायची आहे, देवघरात धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. एक वेळा तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू देवघरावरनं तीन वेळा उतरवून घ्यायच्या आहे. तुमच्या घरात असलेल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ह्या वस्तू तीन वेळा उतरवून घ्यायच्या आहे. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरून देखील ह्या वस्तू तुम्ही तीन वेळा उतरवून घेऊ शकता. तुम्ही फक्त घरातील सर्व व्यक्तीवरून ह्या वस्तू उतरवून घेतल्या तरी चालतील. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर जर का एखादी मोकळी जागा असेल, आउटसाईड असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला ह्या वस्तू फेकून द्यायच्या आहे. कोणाच्या घराच्या समोर ह्या वस्तू पडेल, घरावर ह्या वस्तू पडेल अशा पद्धतीने ह्या वस्तू फेकू नका. जर का अशी जागा नसेल, मोकळी उकिरडा किंवा मोकळी जागा नसेल तर तुम्ही ह्या वस्तू तुमच्या बाहेर असलेल्या डस्टबिनमध्ये किंवा जिथे तुम्ही कचरा टाकत असाल त्या ठिकाणी फेकून दिल्या तरी चालेल. जर का तुम्ही ह्या वस्तू डस्टबिनमध्ये टाकणार असाल तर डस्टबिन तुम्हाला घरात ठेवायचा नाही, डस्टबिन तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे आणि बाहेरच या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहे. या वस्तू पुन्हा तुम्हाला घरात आणायच्या नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे तुमच्या मुलांना किंवा घरातील व्यक्तींना लागलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्यांच्या मागे असलेली इडापिडा, सर्व काही वाईट बाधा सर्व काही यामुळे निघून जाण्यास मदत होते. बघा, आपल्या घरातील व्यक्तींना, मुलांना किंवा घराला नजर ही लागत असते, वास्तुदोष हे होत असतात. बघा, एकदा नजर काढली म्हणजे ती पूर्ण संपते असं नाही, तर अशा विशिष्ट तिथीला आपल्याला आपल्या घरातील मुलांवरून ह्या वस्तू उतरवून ओवाळून टाकायच्या असतात. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपासून रात्री दहा साडेदहा अकरा वाजेपर्यंत देखील करू शकतात. परंतु हा उपाय किंक्रांतीच्या दिवशी करण्याला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही आज करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.